नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे चार, पाच आणि सहा जून रोजी वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, चार जून रोजी बघितलं असता दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा, रामघाट, चांदगड, अंबोली, कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल, दिग्राला, पदगाव हा जो सर्व काही परिसर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, या सर्व काही परिसरामध्ये चार जूनच्या दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच हा पाऊस त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडून कोल्हापूरकडे आणि सांगली जिल्ह्याच्या काही भागांमध्ये जात आहे. तर या ठिकाणी कोल्हापूरमध्ये ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ हा जो सर्व काही परिसर आहे, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरकुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपात बघायला मिळू शकतोय. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये या पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये चार जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, त्यानंतर हा पाऊस सांगलीकडे देखील जात आहे. सांगलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी तसेच तासगाव, कुची, नागज, जत, संख, विटा, मायणी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, चार जूनच्या सायंकाळच्या दरम्यान हा पाऊस सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. सातारा, सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर सोलापूरमध्ये बघितलं असता इंदापूर, अकलूज, पिलीव तसंच हा जो काही परिसर आहे पंढरपूर, इचलगाव, माहोळ, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. धाराशिवमध्ये धाराशिव, तुळजापूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. इकडे देखील पावसाचा जोर हा जात आहे. तर धाराशिवमध्ये कळंब, मासा हा जो सर्व काही परिसर आहे, कळंब, मासा, तारखेडभूम, येडशी पेठ, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र वे विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. तर बार्शी, पानगाव, वैराग या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान हा पाऊस लातूरकडे देखील जात आहे. लातूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस आपल्याला लातूर, शिवणानपाल, औसा, निलंगा, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे, बर्डापूर, अहमदपूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, हा पाऊस बीडच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात, परभणी, नांदेड, वाघाळा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच हा पाऊस आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये, अहिल्यादेवीनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस हा बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी अहिल्यादेवीनगरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये होण्याची शक्यता आहे.
नाशिककडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगरच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो पाच जून रोजी बघितलं असता पाच जूनचे दुपारचे वातावरण बघितलं असता पाच जून रोजी देखील राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पाच जून रोजी बघितलं असता किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता. सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा, रामघाट, चांदगड, आंबोलीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडाकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी, साखरपा पूर्व भागाकडे जोर जास्त राहील. माखजन, कोयना, पाटण, चिपळूण, गुहागर हलक्या मध्यम सरी. तर खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रोहा, लवासा तसेच अलिबाग, पेण, खोपोली, कासमात सर्वत्र हलक्या मध्यम सरी या ठिकाणी. मुंबई, नवी मुंबई, नेरळ, ठाणे, उल्हासनगरकडे देखील पाऊस राहील. तर वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पाच जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो अहिल्यादेवी नगरकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघितलं असता अहिल्यादेवी नगर तसंच कोडगाव, धनगरवाडी, वांभोरी, भालवानी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. पाच जूनच्या सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान अहिल्यादेवीनगरकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, घोडेगाव, राहुरी, भगूर, पाथर्डी तसंच दक्षिण भागाकडे जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, शेवगाव सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय पाच जून रोजी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये पुणे, आळंदी, पुनावळे, सुसगाव, धायरी, लोणी, काळभोर, वाघोली आसपासच्या सर्व काही परिसरामध्ये. आणि मित्रांनो सातारा जिल्ह्याकडे बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र सातारा जिल्ह्याकडे पाऊस आपल्याला दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. पाच जूनच्या दुपारच्या दरम्यान कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठावणी, धालदेवडी, मोला, दरखे, देवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो इकडे सोलापूरकडे देखील बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. सोलापूर आणि धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि बीड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पाच जून रोजी बीड जिल्ह्याकडे देखील जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो विदर्भाकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये तसेच चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोलामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. खानदेशात हलक्या सरींची शक्यता आहे. तसेच सहा जून रोजी बघितलं असता सहा जून रोजी बऱ्याच भागामध्ये जबरदस्त विजांचा गडगडाट आणि पावसाचा जोर देखील वाढत आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सहा जून रोजी बघितला असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा, रामघाट, चंदगड, आंबोलीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय आणि जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. सहा जूनच्या दुपारनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार स्वरूपात पाऊस वाढत आहे. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते सहा जून रोजी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता जास्त ठिकाणी आहे. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर वाढत आहे. तसेच मित्रांनो रत्नागिरीमध्ये गोरेगाव तसेच मुंबईकडे बघितलं असता मुंबईकडे देखील जोर जास्त राहील. तसेच या भागामध्ये बघितलं असता वसई विरार, वाडा, पालघर, ठाणे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. नाशिकमध्ये सहा जून रोजी जबरदस्त जोर वाढत आहे पावसाचा. तर नाशिकमध्ये या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो. त्र्यंबक, वाडीवार, मुंडेगाव, इगतपुरी, तसेच या ठिकाणी देवळाली, नागपूर, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर, देवडुबरे, तिरडे, नांदूर, शंगोटे, समशेरपूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी सहा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. राजूर तसंच या ठिकाणी संगमनेर हा जो काही परिसर आहे अहिल्यादेवी नगरचा, तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर जोरदार पावसाची शक्यता सहा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. विजांचा कडकडाट जास्त राहील. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर तसेच हा जो काही परिसर आहे राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे जिल्ह्यामध्ये सहा जून रोजी जबरदस्त जोर वाढतो आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. जुन्नर, मंचर, चाकणचा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढत आहे जुन्नर, मंचर, चाकणच्या बऱ्याच भागामध्ये. सासवड, लोणंद, फलटण, बारामती देखील या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. सातारामध्ये कोरेगाव, रहिमतपूर, पुससावेली, अनुदाव, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोला, रखी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस सहा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो सोलापूरमध्ये बघितलं असता करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सहा जून रोजी आपल्याला या ठिकाणी सोलापूर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. सांगली आणि कोल्हापूरकडे बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, शिरोळ, इचलकरंजी, मालगाव, मकसुली तसेच जाक्राती, किरंगी, बा धागलपूर, देसिंग, कुची, नागज, तासगाव हा जो सर्व काही परिसर आहे, विटा, मायणी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरकडे बघितलं असता सहा जून रोजी कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस. सांगली आणि कोल्हापूरमध्ये ज्योतिबाईल, कोडोली, किनी, पुरोळा, संगुळ, इस्पुर्ली, कागल तसंच मुरगुड, निपाणी, कापसी, बिद्री, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मराठवाड्यामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. काही भागांमध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील सहा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. दौलताबादकडे बघितलं असता बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी.
तसेच एलोर, गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण, चाळीसगाव सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे देखील अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागाकडे सेंद्रमेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड जोरदार पाऊस. निंबेजळगाव, पिटकिंग, गंगापूर, धाकेपाल, पैठण हा जो काही परिसर आहे, वैजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. धरण क्षेत्राकडे देखील जोरदार पावसाची शक्यता धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूरच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाचा जोर सहा जून रोजी जास्त बघायला मिळेल. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वरनगर, वडी, गुजरा, मासगाव, शेवता सर्वत्र विजांचा गडगडाट जास्त राहील. बीड जिल्ह्याकडे बघितलं असता सहा जून रोजी बीड जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. गेवराई, माजलगाव, बीड हा जो काही सर्व काही परिसर आहे लगतचा वडवणी, तळेगाव, शिरसाळ तसंच येळंब, चौसाळा, धारूर, केज सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. धाराशिवकडे देखील सहा जून रोजी पावसाचा जोर वाढतो आहे. विजांचा गडगडाट रात्रीच्या दरम्यान धाराशिवमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सहा जूनच्या रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय धाराशिव. आणि लातूरमध्ये बघितला असता लातूरकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस लातूर, औसा हा जो काही परिसर आहे, यशवंतपाल, औसा, निलंगा, उदगीर सर्वत्र या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. मात्र उत्तर भागात जोर जास्त आहे. अहमदपूर, ब-, बर्डापूरकडे जोरदार पाऊस आणि परभणीमध्ये बघितलं असता जबरदस्त जोर वाढत आहे. या ठिकाणी देखील झरी, बोरी, जंतूर, सैलू, पाथरी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी देखील जोर जास्त राहील. पुढील तीन दिवसामध्ये सहा जून रोजी पावसाचा जोर जास्त राहील. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघितलं असता सहा जूनला नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. गडचिरोलीकडे जोर थोडा कमी आहे. चंद्रपूरकडे काही ठिकाणी पाऊस राहील. मात्र यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी दिग्रस, पुसद, क्याप, किनवट हा जो काही परिसर आहे, पांढरकवडा, पेंढारी या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जोर कमीच आहे. अमरावतीमध्ये हल हलक्या सरींची शक्यता आहे. अधूनमधून हलक्या सरी काही भागामध्ये. अकोलामध्ये बघितलं असता अकोलामध्ये देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता मंगळूरपेर, कारंजा, खेरडा, रिठाल, रिसोद सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, भाग बदलत जोरदार पाऊस वाशिम जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच मित्रांनो या ठिकाणी बुलढाणाकडे बघितलं असता बुलढाणामध्ये रिसोद, लोणार, मेहकरकडे विजांचा कडकडाट राहील. जोरदार पाऊस. देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट राहील. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हा जो काही परिसर आहे, एरंडोल या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला हलक्या हलक्या मध्यम सरी तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील दक्षिणेलाच पावसाची शक्यता, उत्तर भागाकडे जोर कमी आहे. मात्र सहा जून रोजी बऱ्याच भागामध्ये खानदेशात देखील आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिणेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय.
उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. नंदुरबारकडे बघितला असता नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. सहा जून रोजी बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी. पाच जून रोजी देखील नंदुरबारकडे पावसाची शक्यता कमी आहे आणि चार जूनला देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी अधूनमधून काही ठिकाणी बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.